नमस्कार मित्रांनो, पुणे गणेशोत्सव आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत वैष्णवी आर्ट्स, जे की आपल्या गणसंकुल लोअर परेल Currey Road स्टेशनच्या बाजूला आहे. आणि इकडे बघू शकता खूप सुंदर मूर्त्या आहेत आणि स्पेशली आहे ना मंडळाच्या ज्या मूर्त्या असतात मोठ्यावाल्या, त्या संपूर्ण इथं बनवल्या जातात. आपण जसं बघू शकता खूप सुंदर मूर्त्या आहेत. आणि आपल्यासोबत किशोर सर.
हां, नमस्कार नमस्कार.
सर नमस्कार. आपलं वैष्णवी आर्ट्स किती वर्षापासून आहे साधारणतः?
हो, मी आता जवळजवळ साठ वर्ष करतोय हे गणपतीचं काम.
ओके, हां,
तरी म्हणजे म्हटलं तर आपण आपलं बारा वय वयाच्या बारा वर्षापासून.
अरे वा, क्या बात आहे. म्हणजे त्याच्या आधी तुमचे वडील वगैरे करत होते?
हां, हो हो, काका माझे वडील.
ओके. तर आता सर आपल्याकडे साधारणतः कसल्या मूर्त्या असतात म्हणजे क्या?
अच्छा, माझ्याकडे आता सध्या ह्या सार्वजनिक क्षेत्रातल्या मोठ्या मूर्त्या आहेत पी ओ पीच्या आणि घरगुती मातीच्या मूर्त्या आहेत पंधरा एक असतात.
ओके ओके, घरगुती मातीच्याही असतात.
हो हो, त्या अडीच तीन फुटापर्यंत बनवतो.
ते किती फुटाचे असतात सर?
एक सार्वजनिक मंडळाची आहे तीन फुटाची, ती अजून केली नाही आहे.
आणि त्या पाहिजे असतील? ओके ओके, मग त्या बघायच्या असतात तर कुठे बघावं लागतं म्हणजे ते?
त्या मी आता घरी करतो.
ओके, आणि राहायला कुठं आहात तुम्ही?
राहायला प परळ विलेज शिवडी.
ओके, तिथे आलात तर बघायला भेटतील.
हो
आणि आप बुकिंग वगैरेही होती त्याची कशी असते म्हणजे?
हो हो हो, बुकिंग आधी दोन तीन महिने चालू करतो आम्ही काम.
ओके, तर आता सर आता जसं आम्ही पुण्यावरून आलो आहे तर पुण्यात एवढ्या मूर्त्या मोठ्या बघायला बघायला भेटत नाही, तर साधारणतः काय कॉस्टिंग वगैरे असते आणि कशा असतात म्हणजे?
हो हो हो. आता कॉस्टिंग काय प्रत्येकाचे रेट्स तिथे मूर्तिकाराचे वेगवेगळे ठरलेले आहेत.
बरोबर, एक अंदाजे सुरुवाती ते किती?
तर काय कमीत कमी आम्ही आता ही बारा तेरा फुटाची मूर्ती जी आहे ती साधारणतः प्रभावसहित एक ऐंशी एक नव्वदपर्यंत देतो.
हां, एक ऐंशी एक नव्वद.
हां,
ओके, आणि बनवायला किती वेळ लागतो सर साधारण?
बनवायला आता कसं आहे, आता हे जे मी चित्र बनवतोय ना, दोन दिवस झाले करतोय.
हां, ओके, तर हे काय प्रभाव?
आता हे फायनल होत आलंय दोन दिवसानंतर.
ओके, राईट, तर हे प्रभावळ आहे.
हो, ही प्रभावळ आहे.
आता ही मला वाटतं पण तुम्ही वेगळा म्हणजे कसं म्हणजे ही फायनल आहे का कशी आहे म्हणजे?
नाही, हे आता रफ रफटफमध्येच असणार, जास्त फिनिशिंग वगैरे नसणार, कारण ते पेंटिंगला गोल्डन सिल्वरमध्ये असतं, त्यामुळे ते चांगलं वाटतं कलर टोनला, त्या कॉपर ब्रांचमध्ये चांगलं वाटतं.
ओके, राईट, बरोबर, राईट, कलरफुलला, बरोबर बरोबर. आता ते ही बरोबर, मग याच्यानंतर पण आता ही बनवायला वेळ लागतो म्हणजे साधारणतः एक मोठी मूर्ती बघडली बनवायला तर किती दिवस लागतात साधारणतः?
हां हां, मोठी मूर्ती पहिला जे आहे ना, लोक म्हणतात साचा साचा, साचा नसतो आमचा.
हां, बरोबर, ओके,
पहिले आज आता ही जरी मी अडीच फुटाची मूर्ती आहे ही बनवायला गेलो तरी मला पहिली मातीमध्ये बनवावी लागते.
बरोबर बरोबर,
मातीनंतर ती त्याचे मग साचा तयार होतो आणि साच्यातून मग प्रोडक्शन निघतं.
ओके, प्रोडक्शन निघतं, राईट,
तुम्हाला दहा पाहिजेत, पंधरा पाहिजेत, वीस पाहिजे, ते आपण काढू शकतो, असं आहे ते.
बरोबर, राईट राईट राईट,
पण लोक म्हणतात साचा, पण साच्याच्या व्यतिरिक्त पहिला हाती मूर्ती बनते ती आणि त्याच्यानंतर त्याची साचा तयार होतो.
बरोबर
साचा म्हणजे डाय.
बरोबर, डाय. आता ह्याचा डाय बनणार ना ही मूर्ती?
आता ह्याचा डाय बनणार, पण ह्याचा डाय जे बनणार आहे फायबरमध्ये बनणार.
ओके, बरोबर. पण ते पण म्हणजे आता बघा, एक तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काका कला आहे, बरोबर, त्यानंतर वेळ आहे, व्यसन आहे, वेळ आहे, आणि वेळेनंतर मेहनत आहे, आणि मेहनतीनंतर डाय बनवायला पण काय साधा सुद्धा खर्च नाही.
हां, ही कला आहे, कला आहे आणि हे व्यसन आहे, व्यसन आहे. हां, आता पण काय हल्ली म्हणजे मोठ्या क्षेत्रात मी थोडंसं स्वतःला थांबवलं होतं तो दहा बारा वर्ष, कारण माझा जॉब होता.
<laughs> ओके ओके, बरोबर,
स्टेट बँकला होतो मी.
ओके,
तर स्टेट बँकमधून आता रिटायर झाल्यावरती पुन्हा ह्याच्यात मी जोर मारला.
क्या बात. पण एक म्हणतात ना, एक आर्टिस्ट कलेपासून लांब नाही राहू शकत.
हां. नाही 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 नाही, ती कला आहे.
<laughs> किती झालं तरी शेवटी कलेच्या मागे येणारच.
हो हो.
बरोबर. तर बघू शकता खूप सुंदर बनवले काकांनी.
हां.
आणि मी तर बोलतो गणसंकुलमध्ये आले की एकदा भेट द्या तुम्हाला नक्की.
हो हो हो.
तर आता कोणते मंडळ असतील त्यांना बुकिंग करायचं असेल तर कसं करता येईल म्हणजे त्यांना?
ते आमच्या आधी इथे अडीच महिने चालू होते बुकिंग.
ओके, तुमच्या इथे इथेच येऊन करावं लागेल.
इथेच इथेच बुकिंग चालू होते.
तर मित्रांनो जर तुम्हाला मूर्ती बुक करायची असेल ना इकडे व्हिजिट करा, तुम्हाला मूर्ती बुक करून भेटेल आणि माहिती अधिक माहिती भेटेल. आणि तुम्ही इकडे नेहमी असता म्हणजे टायमिंग वगैरे काय असतं असे काय?
हो. आणि मग इकडे जेव्हा मंडप घाई चालू होते ना, तेव्हाच आम्ही इकडे सकाळपासून अ, संध्याकाळपर्यंत असतो आणि मग ती बुकिंग घेतो आम्ही.
हां असता. ओके मित्रांनो, ओके मित्रांनो खूप सुंदर माहिती मिळाली आहे. इकडे खूप सुंदर मूर्ती आहे. मी तर बोलतो एकदा जर तुम्ही मुंबईला आलात तर कर्रे रोड स्टेशनच्या बाजूला गणसंकुल आहे, इथे नक्की भेट द्या. आणि स्पेशली आपले किशोर काका आहेत त्यांना तर नक्की व्हिजिट करा, कारण खूप सुंदर मूर्त्या बनवतात, आर्टिस्टही खूप सुरेख आहेत. धन्यवाद काका.
Okay, thank you.
Yes.